आज ना आज आमच्या प्रियंका ताईंचा birthday. मी इकडे बिर्याणी केली, बिर्याणी इकडे वापर वापरायसाठी ठेवली. मी व्हिडिओ काही बनवला नाही, मी बिर्याणी कशी बनवली ती मी एका दिवशी व्हिडिओ बघ बनवन, बिर्याणी कशी बनवते ते सांगन. आणि माझा बिर्याणीचा व्हिडिओ नसून बघितला तर कृष्णाच्या चॅनल आहे, कृष्णाच्या गमती जमते, त्या चॅनलला पण माझी बिर्याणीची रेसिपी ती जाऊन बघा नक्कीच. बिर्याणी आपली वापरली की दाखवत ना मला. तर प्रियंका ताईंच्या बर्थडेची तयारी बघू चला. इकडं माझ्या जावाच्या बर्थडेची तयारी चालू आहे. कृष्णा, ए कृष्णा, फुगा फुगाला नाही
गाड
गट मारतो, गट मारा येते तुला. हो का? मी ना प्रियंका ताईंसाठी लय मोठं गिफ्ट आणलंय.
लय भारी गिफ्ट आणलंय बघा किती भारी.
ताई असं नका,
मी सुद्धा आणलं नाही इतकं भारी गिफ्ट.
माझ्याकडनं प्रियंका ताईंना गुलाबाचं फुल गिफ्ट म्हणून देणार आहे मी.
काय पाहिजे तुला? ओके मला काम सांगते. काय घेऊ काय घेऊ कुठे या मगाचपासून ह्या कपड्यात त्या कपड्यात ते घ्या ते घ्या चाललंच आहे तुझं बघा.
ऐकावं तर
आत्याला बघून हसते है का नाही?
आता मेकअप करते म्हणून हसते या.
नाही आमचा आमचा
प्रियंका ताईंना ना माझं गिफ्ट काय आहे ते सांगायलाच नव्हतं पाहिजे. मी उगाच उगा अगोदर येऊन सांगितलं माझ्याकडनं गुलाबाचं फुल तुम्हाला म्हणून जावासाठी, मोठ्या जावासाठी गिफ्ट आणलं आणि त्यांना कळालंय पण काय आणलंय म्हणून. आता काय उपयोगच नाही याचा, काय करू. बरे धरा माझ्याकडनं प्रियंका ताई आताच गुलाबाचं फुल. हॅपी birthday बर का.
थोडे पावडर लावायचे.
बाळाला घेऊन चाललंय, प्रियंका ताईंना पण खाली घेऊन चाललंय आता. राधिकाने पण मेकअप केलाय, गेली खाली.
आता कसं वाटतंय?
एकदम डीजी लावून आमदार आले ना वाटतंय.
हे बघा कस काय तयारी चालू आहे, कस काय धडपड चालू आहे.
अयो घे घे एक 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 खुर्ची घे, असल्यावर बसू तुला.
कस काय धडपड चालू आहे?
काय बाबा
हा, कोणती घ्यायची मामा?
हे, हो, चल.
ही ही खुर्ची पाहिजे, साध्या खुर्ची नाही जमणार.
साध्या खुर्ची पण जमत नाही.
सगळी तिकडं तयारी पण झाली. मी इकडं ताट केलंय मस्तपैकी प्रियंका ताईंना ओवाळायला. तर ताट घेऊन जायचंय. प्रियंका ताईंचं पण आवरलंय, माझे मागं बसल्यात.
अरे वा वा वा, birthday girl.
ओके, तयार. लाजली लाजली पूजाने लय भारी ताट सजवलं इथं, बघितलं का?
हा, तयार झालेत.
तर च-
चला, मी ताट घेऊन आता चालले प्रियंका ताई तिकडे. तयारी पण सगळी झालेली या. चला, मस्तपैकी प्रियंका ताईंचा birthday थाटामाटात करायचा आता. डीजे फिजे मस्तपैकी लावलेला आहे.
काय ते केक केक वर पडेल द्या की त्याला.
ए उठ बाळा. तिकडे सगळे आले तर आणि प्रियंका ताई तर किचन मध्ये येऊन बसले. का हो बसलोय? चला की केक कापायचा. गिफ्ट कुणी काय काय आणलंय ते घ्यायचं आपलं आणि यायचं केक कापत. हा नाही, आवाज चला की मस्त पैकी दिराने डीजे फिजे मस्त पैकी लावलाय. होय, चला की. आहो लेकर तिथं बसले तर कृष्णा तर ना हा, तसलं त्यांनी ते आलेत ना, त्यांनी असं बाहुल्याचं गेटअप केलंय. त्याला बघून कृष्णाला रडायला लागला. तुम्ही भिवू नका बर का, तुमचं मला लगेच ध्यान झालं. म्हणलं या बेतेन म्हणून मी तिकडनं उठून इकडं आले. चला की प्रियंका ताईंला सगळे यायला लागले भडकायला.
ए, चल की बा, समजायचा birthday तिकडे, हिचा birthday ही कुठं बसली?
प्रियंका कुठे आहे? प्रियंका कुठे आहे?
चल लवकर, तिथं ओवळा ओवळी चालू आहे.
किती जण आल्या बघायला.
लवकर.
हसले रे, हसल्या प्रियंका ताई, हसल्या हसल्या,
आणि ओमला कुठे? ओमला, ओम कुठे?
हसायला लागले, रडत होते आता. ही पण रडत होते बसल्या.
आ, कसा एकदम अं, हे चालू आहे.
जेवला का? बिर्याणी बिर्याणी खाता.
ओके, कापा कापा.
Happy birthday dear Priyanka ताई.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday Priyanka ताई.
केक चारा की. हा हा आभार. थोडा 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 खा. ए, थोडा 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 थोडा.
प्रियंका ताईंचा फायनल birthday झालाय आता. आता बिर्याणी केलेली आहे मी इथं. आता मी ही बिर्याणी तुम्हाला दाखवणार आहे कशी झाली आतमध्ये. चला आपण बघू.
वा वा वा.
इथं मस्तपैकी बिर्याणी झाली या, तुम्ही बघू शकता.
मला बिर्याणी म्हणजे सगळे घेता राहिले.
शंभू आता बिर्याणी मिक्स करायला लागल्यात.
आता birthday.